ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या यू टी व्ही मराठी वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगर कॅम्प नंबर एकच्या तानाजी नगर परिसरात महावितरणकडून अचानक विद्युत पुरवठा ओव्हरलोड झाल्याने नागरिकांच्या घरातील इलेक्ट्रॉनिक साहित्याचं मोठं नुकसान झालंय. यात शंभरपेक्षा अधिक नागरिकांचं घरातील इलेक्ट्रॉनिक साहित्याचं नुकसान झालं असून भरपाईची मागणी नागरिक करत आहेत. मागील काही दिवसांपासून कॅम्प नंबर एक परिसरात वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्याने नागरिक हैराण झाले आहेत. असं असताना शनिवारी पुन्हा अचानक विद्युत पुरवठा ओव्हरलोड झाल्याने उल्हासनगर कॅम्प एक मधील तानाजी नगर व गणगौर चौक परिसरात विजेचा लोड वाढल्याने शेकडो घरांतील टीव्ही, फ्रीज, पाण्याच्या मोटारी, वायफाय राऊटर यासारख्या इलेक्ट्रॉनिक उपकरणांचे मोठे नुकसान झाले आहे. या प्रकारामुळे स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची भावना निर्माण झाली आहे. नागरिकांच्या घरातील इलेक्ट्रॉनिक साहित्याचं नुकसान झालंय. महावितरण विरोधात नागरिकांचं रोष असून भरपाई देण्याची मागणी नागरिक करत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना घडल्यानंतर शिवसेना शाखा प्रमुख केशव ओवळेकर यांनी तत्काळ महावितरणच्या कर्मचाऱ्यांशी संपर्क साधून याची माहिती दिली. मात्र दोन तास उलटूनही महावितरणचे कोणतेही अधिकारी घटनास्थळी पोहोचले नव्हते, अशी माहिती ओवळेकर यांनी दिली.
घटना आजची नाही, पाच दिवसापूर्वीपासून चालू आहे. लाईट येते जाते येते जाते असं पाच दिवसापासून चालू आहे. आज तर प्रकार असा घडला आहे का या ठिकाणी लोड एवढा झाला आहे का लोकांच्या घरातली टी व्ही, फ्रीज, वायफाय, या मोटर, वॉशिंग मशीन, काही गॅसी हे लोकांच्या घरातल्या उडालेल्या आहेत. आता याची भरपाई आता कुणा देणार, कोण करून देणार? याकरता आम्ही आता सर्व नागरिकांना भेटलो. आम्ही सर्वांचे लाईट बिल घेतलेत, कुणाचं काय उडलं आहे पूर्ण माहिती घेतली आम्ही.
एक मुलाला करंट पण लागला आहे बरं का.
आणि आणि काय आता नागरिक सांगता काही मुलांना इथं करंट पण लागला आहे.
हा.
आता याची पूर्ण भरपाई आम्ही नियोजन नियोजन करून लेटरद्वारे आम्ही महान आपलं एम एस सी बीला देणार आहे. त्या आधारे त्याची भरपाई यांची करून द्या, नाही तर याचा आम्हाला पूर्ण पाठपुरावा करावा लागेल. आज तर आम्ही त्यांना फोन केला आणि सांगितलं का असं अशी घटना घडली आहे, तर ते बोलले आम्ही बघतो काय घडलं आहे ते. आता ते आत्तापर्यंत कोणीच आले नाही ते अधिकारी. त्यासाठी आम्ही पुन्हा नागरिकांना भेटलो. नागरिकांनी आम त्यांचे बिलं आणून दिले, कंझ्युमर नंबर दिला आहे, मोबाईल नंबर दिला आहे, कुणाचं काय नुकसान झालं ते आम्ही बिलाच्या मागे लिहिलं आहे किंवा फुलस्केपवर लिहिलं आहे. ते पूर्ण आता लेटर पॅडवर आम्ही घेऊन एम एस सी बीला आम्ही निवेदन देणार आहे.
वारंवार विद्युत विभागाकडनं अशी लापरवाही केली जाते आणि असे वारंवार लाईट घालवली जाते,
सारखा त्रास आहे. हो, सारखा त्रास आहे. हो.
हां,
याबद्दल तुमचा कशा प्रकारचे निषेध असणार विद्युत विभागाविरोधात?
विद्युत विभागाकडे आम्ही काल पण या प्रकरणाविषयी जाऊन आलो का लाईट वारंवार जाते, त्याचं काहीच नियोजन नाही. रात्री एकला जाते, कधी दोनला जाते.
दिवसभर लाईट जातच राहते, पण आज हे प्रकार घडले हे तर बघण्यासारखं आहे. तुम्ही येऊन कुठले अधिकारी असं येऊन बघू शकता, नाही तर तसं आम्ही निवेदन देतोय त्यांना.
घटना नाही आहे, वारंवार हीच घटना होत आहे. आम्ही रात्री दोन वाजता लाईट गेली, यांना कॉल केला, ला हे लोक कॉल पण रिसीव्ह करत नाही, फोन साईडला उचलून ठेवत जातात आणि तिथे गेल्यानंतर बोलतात की आम्ही फोन चालू आहे. आणि नेहमी हेच घटना होते इथं. आता आज ही घटना अशी आहे की कुणाची कृपा देवाची कोणाचा जीव जीवितहानी झाली नाही इथं. नाहीतर प्रत्येक घरामध्ये आता प्रत्येक माणूस एक एक पैसा जोडून कुठली वस्तू घेतो. आता त्याची घरातली पूर्ण वस्तू जळालेली आहे, याला जबाबदार कोण राहील? यांना जर मी फोन केला तर हे लोक एकामेका हे बोलतात महानगरपालिकेची चुकी आहे, महानगरपालिका बोलतात यांची चुकी आहे. मी दोघा दोघांना फोन केला साहेबांना तर ते एकामेकावर ढकलतायत. आता ह्या लोकांनी ज्या गरीब लोकांचं नुकसान झालं हे भरपाई करून द्यावा, आता यांचा जो वाईट परिणाम होईल तो मग एम एस सी बीवाला यांना आणि किंवा महानगरपालिकेला भरा भोगावा लागेल.
रस्त्यावर उतरून सांग सांग पब्लिक उतरण
हां बरं, कारण आता पूर्ण जनता रो रोडावर आली आहे. कारण जर एक महिना किंवा दोन महिना लाईट बिल जर कमी नाही भरलं की हे घरी येऊन लगेच मीटर कट करतात, ना ॲप्लिकेशन ना लेटर देतात ना काही, न सांगता एकदम लाईट कटिंग करताय. मग जर तुम्ही याच्याकडनं पैसे वसूल करू शकता तर मग यांचा भरपाई करायची पण तुम्ही ताकद ठेवायला पाहिजे आता.
ना सगळ्यांचे ला फ्रीज उडाले एम एस सी बोर्डामुळं आणि वॉशिंग मशीन गेल्या, टीव्या गेल्या आहेत, कोणाचे वायफाय गेलेले आहेत, खूप नुकसान झालेलं आहे इथं. आणि हे सगळं मुलांना करंट लागला, एका मुलाला लागलाय, दुसऱ्या एका मुलीला लागलाय. याची जबाबदारी कोण घेणार? गोरगरीब लोक कसे कसे करून पोटं भरतात, त्या गरिबाचा कोणी वाली आहे का नाही इथं? हा? आणि याला म्हणजे एम एस सी बोर्डाने म्हणा किंवा महानगरपालिके जरी कर्मचारी असतील त्यांनी याची दखल घेतली पाहिजे ना. आज लोक धुणं भांडे करून पोटं भरतात, त्यांच्या घरातली एवढी जर नुकसान झाली तर लोकांनी काय करायचं? मग याला जबाबदार कोण आहे?
क्या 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 कहेंगे आज ये जो एम एस सी बी?
घर के पास था, वहाँ से आने जाने वालों को कितना तकलीफ होता है. हमारा घर पास में है और खंबा खंबे से बहुत सारा स्पार्किंग हो रहा था और सबका टीवी, लाइट, किसी का फ्रिज, किसी का कुछ जल गया और छोटे से बच्चे को करंट भी लग गया. ये तो महानगर पालिका.
आता याविषयी शिवसेनेचे स्थानिक शाखा प्रमुख केशव ओवळेकर आणि युवा सेना शहर अधिकारी बाळा श्रीखंडे यांनी नुकसान झालेल्या नागरिकांच्या घराची पाहणी केली. तसेच वीज बिल एकत्र करत शिवसेनेच्या शिष्टमंडळाने महावितरण अधिकारी हरीश भराडे, कार्यकारी अभियंता यांची भेट घेऊन निवेदन देऊन नुकसान भरपाईची मागणी केली. या प्रसंगी माजी नगरसेवक दिलीप गायकवाड व मोठ्या संख्येने शिवसेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. शिवसेनेच्या शिष्टमंडळाने महावितरण अधिकाऱ्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई देण्यात यावे, नाहीतर लवकरच शिवसेना आंदोलन करणार असल्याचा इशारा दिला.
घटनास्थळी त्या दिवशी आम्ही गेलेलो एकवीस तारखेला शनिवारी, पूर्ण लोकांच्या घरोघरी जाऊन बघितलं काय काय नुकसान झाले, कारण की अधिकारी एक पण त्या ठिकाणी उपस्थित झाले नाही. मग त्या ठिकाणी आम्ही स्वतः लोकांच्या घरी गेलो आणि बघितलं, कुणाचा फ्रीज, कुणाचा टी व्ही, कुणाची वॉशिंग मशीन, कुणाची मोटर, हे सर्व गेल्यानंतर आम्ही तिथं बसलो आणि त्या ठिकाणी लोकांचे लाईट बिलं मागून घेतली, कंझ्युमर नंबर घेतले, नाव घेतले आणि सर्व निवेदन आम्ही आज अ, लेखी स्वरूपात गायकवाड साहेब आणि बाला श्रीखंडे यांच्यामार्फत आम्ही इथे अधिकाऱ्यांना देऊन आलो आहे.
शनिवारी जी घटना घडली उल्हासनगर एक आमच्या तानाजीनगर परिसर, हनुमाननगर परिसर आणि एकशे चौदा बॅरेकच्या परिसरामध्ये अनेक नागरिकांच्या लोड लोड जास्त वाढल्यामुळे लाईटीचा त्यांचं नुकसान झालेलं आहे. फ्रीजचं नुकसान, टी व्हीचं नुकसान, लॅपटॉपचं नुकसान हे सगळं उडालेलं आहे. त्याला कारणीभूत एम एस सी बी व महावितरण कंपनी असल्याकारणाने आज आम्ही या शिष्टमंडळाने आमचे शाखा प्रमुख केशव ओळेकर आणि तसेच आमचे युवा सेनेचे शहर अधिकारी बाळा श्रीखंडे, पप्पू वाघ, पंकज मिश्रा या सगळ्यांनी तिथं जाऊन पाठपुरावा केला आम्ही सगळ्यांनी. आणि त्या पाठपुरावा केल्यानंतर अनेक लोकांच्या घरांमध्ये पाहिल्यानंतर त्यांचे टी व्ही, फ्रीज, लॅपटॉप जे काय त्या ठिकाणी त्यांचे वस्तू होत्या त्या सगळ्या नुकसान झालेलं आहे. तर ते आम्ही एक number M S C B बोर्डाला कळवलेलं आहे. त्याचबरोबर आज या ठिकाणी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर खराडे साहेब यांनासुद्धा भेटलो आहे आणि महावितरण कंपनीचा त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्यांना सांगितलं की लवकरात लवकर याचा पाठपुरावा करून ज्यांचं नागरिकांचं कंझ्युमरांचं नुकसान झालेलं आहे ते आपण भरपाई करून देण्यात यावी, अन्यथा आम्हाला जर का त्यांची भरपाई करून देण्यात आली नाही तर शिवसेनेच्या वतीने आम्हाला त्या ठिकाणी आंदोलन करावं लागेल आणि त्या आंदोलनाला ते जबाबदार असतील.
किती नागरिकांचं नुकसान झालं अंदाजे?
किती एकूण शंभर एकशे एकशे तेरा नागरिकांचं नुकसान झालेलं आहे जवळजवळ,
एकशे तेरा आतापर्यंत आपल्या
याचं कारण काय आहे?
कारण त्याच्या त्या ठिकाणी लोड एकदम वाढला याचा लाईटीचा, हाय व्होल्टेज झाल्या कारणामुळं ते आणि काही लोकांना शॉक पण लागला एक थोडासा, काही जास्त नाही पण शॉक लागला पिन वगैरे काढताना.
काही लोकांना करंट पण.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.